नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सोलापूर शहरातील दोन्ही उड्डाणपुलाची निविदा प्रसिद्ध. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रयत्नाला यश. 1100 कोटी रुपये खर्चून दोन उड्डाणपूल उभारण्यात येणार. मागील अनेक वर्षापासून जुना पुणा नाका ते सात रस्ता आणि पत्रकार भवन विजापूर रोड ते बोरामणी नाका या दोन्ही उड्डाणपुलाचे काम रखडले होते. सोलापूर शहरातील वाहतुकीची विचार करता उड्डाणपूल होणे अत्यंत गरजेचे होते. आमदार विजय देशमुख हे उड्डाणपूल होण्यासाठी सतत केंद्रीय सडक व परिवहन मंत्री माननीय श्री नितीनजी गडकरी आणि महाराष्ट्राचे राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे सतत पाठपुरावा करत होते. त्या दोन्ही पाठपुराव्याला आज यश आले असून दोन्ही उड्डाणपुलाच्या कामाची निविदा प्रक्रिया प्रसिद्ध झाली आहे. आमदार विजय देशमुख यांच्या सातत्यपूर्ण केलेल्या मागणीला यश आले आहे. उड्डाणपुलाच्या भूसंपादनासाठी वाढीव 300 कोटी रुपयांची गरज होती. महापालिकेची आर्थिक स्थिती पाहता उड्डाणपुलासाठी भूसंपादन अडथळे येत होते. भूसंपादनासाठी लागणारी वाढीव रक्कम राज्य शासनाने द्यावी अशी मागणी आमदार विजय देशमुख यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री माननीय श्री नितीन गडकरी आणि तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे लावून धरली होती. देवेंद्र फडणवीस यांनी लागलीच भूसंपादनासाठी लागणारी रक्कम उपलब्ध करून देण्याचे मान्य केले. बोलल्याप्रमाणे भूसंपादनासाठी लागणारी रक्कम राज्य शासनाने महापालिकेकडे वर्ग करत भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण करून आता उड्डाणपुलाचे काम सुरू होण्याच्या अनुषंगाने पहिले पाऊल म्हणून निविदा प्रसिद्ध झाली. सप्टेंबर महिन्यापर्यंत निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन प्रत्यक्ष कामाला ऑक्टोबर महिन्यामध्ये सुरुवात होणार आहे. याबाबत केलेल्या पाठपुराव्याला यश आल्यामुळे आमदार विजय देशमुख यांनी समाधान व्यक्त केले आहे.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.